जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामींचा दासबोध ग्रंथ, या ग्रंथातील सहावा दशक, या दशकाचे नाव देवशोधन असे आहे. अर्थात देवाला शोधण्याचा मार्ग या संपूर्ण दशकामध्ये समर्थांनी सांगितलेला आहे. त्यामध्ये पहिल्या समासाचं पठण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला करायचं आहे. दशक सहावा, समास पहिला, देवशोधन. श्रीराम. चित्त सुचित्त करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होऊनी बैसावे निमिष एक. कोणी एके ग्रामी अथवा देशी, राहणे आहे आपणाशी, न भेटिता तिथल्या प्रभूसी सौख्य कैचे श्रीराम. म्हणून जास जेथे राहणे, तेने त्या प्रभूची भेटी घेणे, म्हणजे होय श्लाघ्यवाने सर्व काही श्रीराम. प्रभूची भेटी न घेता तेथे कैची मान्यता, आपुले महत्व जाता वेळ नाही श्रीराम. म्हणून रायापासून रंक, कोणी तरी एक नायक, त्यास भेटणे हा विवेक विवेकी जाणती श्रीराम. त्यास न भेटता त्याचे नगरी, राहता धरितील वेगारी, तेथे न करिता चोरी अंगी लागे श्रीराम. या कारणे जो शहाणा, तेने प्रभूसी भेटावे जाना, ऐसे न करिता दैन्यवाना संसार त्याचा श्रीराम. ग्रामी थोर ग्रामाधिपती, त्याहुनी थोर देशाधिपती, देशाधिपती हुनी नृपती थोर जाणावा श्रीराम. राष्ट्राचा प्रभू तो राजा, बहुराष्ट्र तो महाराजा, महाराजांचा ही राजा तो चक्रवर्ती श्रीराम. एक नरपती एक गजपती, एक हयपती एक भूपती, सकळामध्ये चक्रवर्ती थोर राजा श्रीराम. असो ऐस्या समस्ता एक ब्रह्मा निर्माण करता, त्या ब्रह्मयासही निर्मिता कोण आहे श्रीराम. ब्रह्मा विष्णू आणि हर, त्यासी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यत्ने श्रीराम. तो देव ठाये पडेना तरी यम यम यातना चुकेना, ब्रह्मांड नायक चोजवेना हे बरे नव्हे श्रीराम. जेने संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्यासी नाही ओळखिले तोची पतित श्रीराम. म्हणून देव ओळखावा जन्म सार्थकचे करावा, न कळे तरी सत्संग धरावा मनी जे कळे श्रीराम. जो जाणेल भगवंत तया नाव बोलिजे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करे श्रीराम. चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणिजे महानुभाव संत साधू श्रीराम. जो जनामध्ये वागे परिजना वेगळी गोष्ट सांगे, ज्याते अंतरी ज्ञान जागे तोची साधू श्रीराम. जाणिजे परमात्मा निर्गुण त्यासीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही श्रीराम. पोट भराया कारणे नाना विद्याभ्यास करणे, त्यासी ज्ञान म्हणती परितेने सार्थक नव्हे श्रीराम. देव ओळखावा एक तेची ज्ञान ते सार्थक, हेर अवघेची निरर्थक पोटविद्या श्रीराम. जन्मवरी पोट भरिले देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेची व्यर्थ गेले अंतकाळी श्रीराम. येर पोट भरायाची विद्या तयेसी मनोनये सद्विद्या, सर्व व्यापक वस्तू सध्या पाविजे ते ज्ञान श्रीराम. ऐसे जयापासी ज्ञान तोची जाणावा सज्जन, तयापासी समाधान पुसिले पाहिजे श्रीराम. अज्ञानास भेटता अज्ञान तेथे कैचे सापडेल ज्ञान, करंट्यास करंट्याचे दर्शन होता भाग्य कैचे श्रीराम. रोग्यापासी रोगी गेला तेथे कैचे आरोग्य त्याला, निर्बळासी निर्बळला निर्बळाला पाठी कैची श्रीराम. पिशाच्या पाशी पिशाच गेले तेथे कोण सार्थक झाले, उन्मत्तास उन्मत्त भेटले त्यास उमजवी कवनु श्रीराम. भिकाऱ्यापासी मागता भीक दीक्षाहीनापासी दीक्षा, भिकाऱ्यापासी मागता भिक्षा, दीक्षाहीनापासी दीक्षा, उजेड पाहता कृष्ण पक्षा पाविजे कैचा श्रीराम. अबद्धापासी गेला अबद्ध, तो कैसेनी होईल सुबद्ध. बद्धास भेटता बद्ध सिद्ध नव्हे श्रीराम. देहापासी गेला देही, तो कैसेनी होईल विदेही. म्हणून ज्ञात्या वाचून नाही ज्ञानमार्ग श्रीराम. या कारणे ज्ञाता पहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, सारा सार विचारे जीवा मोक्ष प्राप्त श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे देवशोधन नाम समास पहिला समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय. video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.